News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बीड जिल्ह्याच्या केज शहरातील केजडी नदीवरील हा पूल म्हणजे गेल्या काही दिवसांपासून चांगलाच चर्चेत आलेला आहे. केज शहराच्या लगतच असलेल्या या पुलाचे रुंदीकरणाचे काम चालू आहे, परंतु जवळपास 2 वर्ष झाले तरीही हा रस्ता आणि हा पूल अद्याप देखील पूर्ण झालेला नाही. अत्यंत धीम्या गतीने या पुलाचे काम चालू असून यामुळे या पुलाच्या आसपास तसेच पुलामध्ये अनेक अपघात झाले आहेत आणि सध्या देखील हे अपघात चालूच आहेत. हा पूल जास्त काही मोठा नाही, अत्यंत लहान असलेल्या या पुलाच्या कामासाठी देखील खूप जास्त वेळ घेतला जात आहे. काही दिवस काम चालू असते आणि बरेच महिने हे काम बंदच असते. याचा मोठा त्रास वाहन चालक व पादचारी यांना होत आहे. मागील काळात स्वर्गीय विमलताई मुंदडा यांची सत्ता असतानाही हा पूल खूप चर्चेत आला होता. ईतभर पुलाचा हातभर पत्कर म्हणून हा पूल अनेक वर्ष महाराष्ट्रात चर्चेत आलेला आहे. सध्या देखील हा पूल या कामामुळे पुन्हा चांगलाच चर्चेत आलेला आहे. हा पूल लवकर पूर्ण करावा म्हणून अनेकदा आंदोलनं देखील करण्यात आली आहेत, परंतु कामात गती मात्र येत नाही. पुलाचे आता फक्त किरकोळ कामे होणे बाकी आहे, परंतु ते सुद्धा पूर्ण केले जात नसल्याने अनेक अपघात या ठिकाणी होत आहे. कधी कधी तर दर 5 मिनिटाला देखील या ठिकाणी अपघात घडलेले आहेत. काही दुचाकी चालक या ठिकाणी खोदलेल्या खड्ड्यात देखील पडलेले आहेत. हा पूल म्हणजे अगदी मौत का कुवा झालेला आहे. पादचारी तर या पुलावरून जाताना रामभरोसे असतात, परंतु तरीही या पुलाच्या कामाला गती देऊन काम पूर्ण केले जात नाही. यामुळे लोकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. News 1 Maharashtra करिता रामदास तपसे, केज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.